नमस्कार, मी viramchinhe. आज मी माझ्या काही परिवाराची ओळख करून देणार आहे. सर् सर्वप्रथम येणार आहे पूर्णविराम.
नमस्कार, मी पूर्णविराम. वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी पूर्णविराम दिला जातो. उदाहरणार्थ, रमेश आंबा खातो पूर्णविराम किंवा श्याम गावी गेला पूर्णविराम. काही वेळा संक्षेपात लिहिण्यासाठी पहिली अक्षर लिहून त्यापुढे पूर्णविराम दिला जातो. उदाहरणार्थ, पु पूर्णविराम ल पूर्णविराम देशपांडे किंवा विनंती विशेष हे संक्षेपात लिहिण्यासाठी वि पूर्णविराम वि पूर्णविराम असे लिहिले जाते. धन्यवाद.
आता येणार आहे स्वल्पविराम.
नमस्कार, मी स्वल्पविराम. दोन छोटी वाक्य किंवा एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास शेवटचा शब्द वगळता त्याच पुढे स्वल्पविराम हे चिन्ह दिले जाते. उदाहरणार्थ, कस्तुरी स्वल्पविराम वैभवी स्वल्पविराम जान्हवी ह्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा आंबा स्वल्पविराम कैरी स्वल्पविराम पेरू हे माझे आवडते फळ आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी उद्गारवाचक चिन्ह. आनंद, दुःख, भीती, आश्चर्य इतर भावदर्शक शब्द वाक्यात आल्यास उद्गारवाचक चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, अरे बापरे उद्गारवाचक चिन्ह, किती मोठा हत्ती उद्गारवाचक चिन्ह. धन्यवाद.